ए दादा, अरे कोणाची वाट बघतो एवढा आतुरतेने?
हा. आहे एक स्पेशल.
हो हो, स्पेशल कोण आहे ती? सांग ना, सांग ना, सांग ना.
तिच्याबद्दल काय सांगू यार, ती जिंदगीत नसली तर सगळं बेचव आहे, नीरस आहे. सकाळ झाली असं वाटतच नाही, माइंड फ्रेशच वाटत नाही.
प्रेमात पडला का काय तू?
लहानपणापासून तिला एकदा ओठ लावलं की नाही, नशा आहे नशा.
ए दादा, अरे हळू बोल, कुणी ऐकलं तर मारतील तुलाही आणि फुकटचं मलाही.
काय संबंध, कशाला मारतील?
अरे तू ते ओठ ते बोलतो ना काहीतरी स्पर्श.
हा, मग त्याच्यात काय चुकीचं बोललो मी?
अरे तू तुझ्या गर्लफ्रेंड बद्दल बोलतोयस.
ए अरे, गर्लफ्रेंड बद्दल कोण बोलतोय मी? मला साला कुठली आली गर्लफ्रेंड?
मी पण तेच म्हणतोय, तुला कुठली आली गर्लफ्रेंड?
काय?
म्हणजे तू कोणाबद्दल बोलतोयस?
चहा.
अच्छा, चहाबद्दल होय. अरे मग तू चहा का पित नाहीस? सांगू का कोणाला?
अरे आजचे स्पॉन्सर आपले ते चहावालेच आहेत. ते म्हटले मी चहा घेऊन येतो आणि साला मी बघत बसलो त्यांची वाट. अरे यार, असं झालंय ना, कधी एकदा त्यांचा तो खुशबुदार चहा येतो आणि माझा चेहरा असा उजळतो.
घ्या ना, घ्या. हा, प्या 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 प्या, थोडाच राहिलाय. हा, प्या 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 प्या. हा, असं एका झटक्यात मारणार राव. मग कसा वाटला आमचा चहा पिऊन? वेळ लागला की नाही वेळ?
येड्यांचे चटके येता येता राहिले हो.
हा.
अहो, सवय नाही ना मला तुमचा हा भंकस चहा प्यायची, भकास चहा प्यायची.
हा. <laughs> म्हणून तर पाहुणा आम्ही आमच्या चहाचं नाव ठेवलंय भकास चहा.
हो.
अहो, आमचा चहा पिऊन आहे ना माणसाला काही खावंच वाटत नाही, त्याची भूकच मरते.
भूक काय, माणसं मरतील अहो.
काय?
तुमच्या चहावर माणसं मरतील.
अहो, कालच 4 जण मेली.
हा.
<laughs> जोक केला हो, जोक केला मी.
तुमचे जोक पण तुमच्या चहासारखेच आहेत.
म्हणजे?
उत्कृष्ट.
हा, आमचं सगळंच उत्कृष्ट आहे.
वा.
हा, बरं बोला, काय म्हणत होता?
तुमच्याबद्दल काहीतरी सांगा आता आम्हाला.
आमच्याबद्दल?
हो.
मी काही सांगू?
हो.
आता आमच्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला?
जाऊ दे.
बरं राहू द्या.
नाही, आता तुम्ही एवढं विचारताय तर सांगतो. तुम्हाला सांगतो, लहानपणी मी ना खूप लय प्रचंड प्रचंड असं हुशार होतो. म्हणजे आता पण लय खूप प्रचंड असं हुशार आहे. लहानपणी ना मी बनवायचो, लोकांना बनवायचो हो.
अच्छा,
मग माझा एक मित्र मला भेटला, तो मला म्हटला, तू इतकं छान लोकांना बनवतो, त्यापेक्षा तू चहा बनव, म्हणजे तू पैसे बनवशील. आणि मग मी बिझनेस चालू केला चहाचा.
कुठे भेटेल तुमचा तो मित्र? मला पाया पडायच्या आहेत त्याच्या.
तो वर आहे आता.
जाऊ दे.
नाही, तिसऱ्या मजल्यावर आहे. कार्यक्रम संपला ना की मग जाऊ आपण त्याच्याकडे.
तुमच्या दुकानाची खासियत काय आहे?
आम्ही आमच्या दुकानामध्ये ना सगळं A1 material वापरतो, A1.
वा वा मंडळी, बघितलं, हे आमचे स्पॉन्सर सगळं काही A1 वापरतात. जसं की हा, म्हणजे हे अस्सल क्वालिटीचं दूध वापरतात आणि दुधात पाणी मिक्स करत नाहीत.
जसं की दूध. ए बाबा, आम्ही आहे ना पाण्यामध्ये दूध मिक्स करतो. काही काही बोलतो.
काय बोलताय तुम्ही?
असं केल्याने धंदा वाढेल का आमचा? महागाई किती वाढली आहे.
बरं, मग पाणी कुठलं वापरता?
पाणी बघा, आम्ही मिनरल वॉटर.
हा, बघितलं, हे ग्राहकांची किती काळजी घेतात. हे मिनरल वॉटरच वापरतात.
अरे बाबा, तू पुढचं काय ऐकून घेत नाही, माझं पूर्ण बोलू दे. आम्ही मिनरल वॉटर वापरत नाही. आम्ही ते टाकेमध्ये पाणी भरतो ना, त्याच्यामध्ये असा हात बुचकालतो, ते पाणी बाहेर काढतो आणि त्यातच चहा बनवतो.
तरीच म्हटलं चहा इतका खराब कसा लागला.
काय म्हटलं का तू?
काही नाही.
हा,
मग लोक तुमचा चहा जास्त पित नसतील ना?
हो ना, हो ना, हो ना, हो ना. त्याचंच दुःख वाटतंय मला. लोक कमी चहा पितात, पण सोबतीला मग मी सिगरेट विकतो, तंबाखू विकतो, मावा विकतो आणि कधी कधी लोक थोडीशी पडशा पण घेऊन जातात, विकतो.
हम्म हम्म. बघितलं मंडळी, हे आमचे स्पॉन्सर किती मेहनत करतात. तरी किती धंदा होत असेल तुमचा?
धंदा म्हणजे बघा आता 5,000 रुपये चहाचे आणि 10,000 रुपये हे टपरीचे आयटम, म्हणजे असे 15,000 रुपयाचा धंदा होतो बघा आमचा.
हम्म. अरे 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 अरे, तरी म्हणजे महिन्याला 15,000 म्हणजे फारच कमी झालं.
दिवसाचा धंदा सांगितला मी तुम्हाला 15,000 रुपये. बघा बघा, माझी अशी वाईट अवस्था बघून तुम्हाला पण वाईट वाटलं ना? हा? पण तुम्ही काही काळजी करू नका, होतो आता कमी धंदा. मी आता आहे ना फ्रँचायसी द्यायला पण सुरुवात केली.
किती किती फ्रँचायझी झाल्या?
10 फ्रँचायसी आहेत माझ्याकडं. थोडा चहा आहे उरलेला, देऊ का तुम्हाला? बघ, तुम्हाला एखादी फ्रँचायसी देऊ का चहाची? हा हा.
मी काय तुम्हाला त्या चहा विकणारा वाटलो का?
ए छोट्या, अरे बघ ना आतमध्ये कोणाला काय पाहिजे ते, आणि त्या टेबल आधी साफ करून घे, नंतर कस्टमर बोंबलत बसतात. पाणी आणायला सांगितलं, कुठं कुठं राहिलं रे? ए अरे मिनरल वॉटर तुझ्या आईला, अरे हात घाल टाकी ना, आण पाणी चल. अरे.